जालना शहरातील गणपती गल्ली आणि कपूर गल्ली येथे सिमेंट रोड आणि भूमिगत नाली बांधकामाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते या कामाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शहर प्रमुख विष्णू पाचफुले, ॲडव्होकेट सुनील किनगावकर, गणेश सुपारकर, संताजी वाघमारे, गोपीकिशन गोगांडे यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. याचवेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा नोंदणी शुभारंभ देखील करण्यात आला. तर दोन हजार तीन नंतर प्रथमच या रस्ते कामाचं काम होत असल्याची प्रतिक्रिया संताजी वाघमारे यांनी दिली आहे. दोन हजार तीन सालीचे काम सुद्धा माजी मंत्री अतुल खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले होते असे ते म्हणाले. Bureau report, A I N news, Jalna.
आज या ठिकाणी गवळी मोहल्ला, कपूर गल्ली आणि या संपूर्ण परिसरामध्ये जवळपास साठ लक्ष रुपये देऊन सिमेंट रस्त्याच्या कामाचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. आमचे सहकारी गोपीकिशनजी गोगडे.
आज भाऊच्या माध्यमातून जालना शहरात जे आत्ता पंचवीस कोटी रुपये आले, त्या पंचवीस कोटीतला हा भूमिपूजन सोहळा आहे. यात अंडर
मध्ये विकासाची गंगा जर कोणी आणली असेल तर ते सन्माननीय अर्जुनभाऊ खोतकर साहेबांनी आणली. आज सकाळी विविध विकास कामाचं त्यांच्या हस्ते भूमिपूजन उद्घाटन झालं. या शहरामध्ये या शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी ज्या नागरिकांना मूलभूत सुविधा आवश्यक असतात, हा हेतू डोळ्यासमोर ठेवून भाऊंनी जवळपास शंभर करोड रुपयाचा निधी या जालना शहरासाठी आणला.